नमस्कार मित्रांनो, गणित आणि बुद्धिमत्तेच्या रेकॉर्डेड बॅचमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, गुणोत्तर व प्रमाणचा भाग चौथा आणि रेकॉर्डेड बॅचमधला व्हिडिओ क्रमांक पस्तीस आपण या ठिकाणी पाहतो. यापूर्वी आपले चौतीस व्हिडिओ झाले, ते व्हिडिओ पाहून घ्या. जर मित्रांनो तुम्हाला गणित बुद्धिमत्तेमध्ये प पैकीच्या पैकी जर गुण घ्यायचे असतील तर मित्रांनो practice makes a man perfect. जेवढी तुमची प्रॅक्टिस जास्त असेल तेवढं तुम्ही या ठिकाणी परफेक्ट होणार आहात. जर मित्रांनो गणित बुद्धिमत्ता हा विषय प्रॅक्टिकलचा विषय आहे, जर तुम्ही चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस जर केली तर याच ठिकाणी मित्रांनो वारंवार वारंवार गणित जर सोडवण्याचा प्रयत्न जर केला तर शंभर टक्के तुमचं गणित परफेक्ट होईल आणि तुम्हाला पैकीच्या पैकी गुण या ठिकाणी मिळू शकतात. तर गणित आणि बुद्धिमत्तेचा व्हिडिओ क्रमांक पस्तीस आणि गुणोत्तर व प्रमाणचा भाग चौथा आपण या ठिकाणी स्टार्ट करणार आहोत. तर पहा, गुणोत्तराचा भाग चौथा आणि व्हिडिओ क्रमांक चौतीसमध्ये आपण शेवटचं गणित काय पाहिलं होतं. पहा, आपण नेहमी शेवटचं गणित रिवाईज करत असतो. तर पहा, या ठिकाणी शेवटचं गणित आपण पाहिलं होतं, पहिल्या संख्येचे दुसऱ्या संख्येशी असणारे प्रमाण पाचास चार आहे, दुसऱ्या संख्येचे तिसऱ्या संख्येशी असलेले प्रमाण पाचास चार आहे. तर पहिली संख्येचे तिसऱ्या संख्येशी असलेले प्रमाण आपल्याला या ठिकाणी काढायचं होतं आणि ते आपण मागच्या चौतीसव्या क्रमांकाच्या व्हिडिओमध्ये काढलेलं आहे. व्हिडिओ स्टॉप करा, हे गणित सोडवा. हे गणित तुम्हाला जर आलं तर या ठिकाणी पस्तीसव्या क्रमांकाचा व्हिडिओ स्टार्ट करा, अन्यथा मित्रांनो चौतीसव्या क्रमांकावर तुम्हाला परत जायचं आहे. म्हणजे चौतीसव्या क्रमांकाचं पहा आपण किती पुढे जाऊन अर्थ नाही, परंतु मागचा आपला भाग किती क्लिअर झाला यावर ते डिपेंड करतं. नाही परत म्हणसाल सर बॅच लावली परंतु मार्क या ठिकाणी पडले नाही. तुम्हाला सरावसुद्धा करावा लागणार आहे, लक्षात ठेवा, सरावसुद्धा करावा लागणार आहे. कारण की तुम्ही कुठेही जा कुठेही जा कुठेही शिका मित्रांनो, तुमचा सराव आणि तुमचं सातत्य हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे हे गणित सोडवा. हे गणित ज्या विद्यार्थ्यांना जमलं त्या विद्यार्थ्यांनी पस्तीसव्या क्रमांकाचा व्हिडिओ स्टार्ट करा, ज्या विद्यार्थ्यांना जमलं नाही त्या विद्यार्थ्यांनी मागचा व्हिडिओ पाहून घ्या. ठीक आहे, तर चला आता गुणोत्तर प्रमाणामध्ये परीक्षेमध्ये कशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता यामध्ये तुम्हाला भागीदारी आणि समोर जे का आपण वयवारी शिकवणार आहोत यावर मित्रांनो अतिशय महत्त्वाची या ठिकाणी तुमची प्रॅक्टिस होणार आहे. आता हा जो काही गुणोत्तर व प्रमाण आहे हा मित्रांनो तुम्हाला भागीदारीमध्ये आणि वयवारीमध्ये खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तर पहा, हे जे काही गणित असणार आहे वयवारी आणि भागीदारी दोन्हीवर सुद्धा मिक्स स्वरूपामध्ये हे गणित आहे. आता हे गणित सोडवायचं कसं, पहा वयवारी तुमचा बाकी आहे परंतु वयवारीला तुम्हाला हे महत्त्वाचं ठरणार आहे. नाथ व त्याची आई यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर दोनास पाच आहे. नाथच्या जन्माच्या वेळी त्याच्या आईचे वय सत्तावीस वर्षे होते, तर नाथचे आजचे वय किती? नाथ आहे आणि त्याची आई आहे. आता नाथ आणि त्याची आई यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर किती? दोनास पाच. नाथ नाथ आहे आणि त्याची आई, नाथ आणि आई यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर किती? आजच्या वयाचे गुणोत्तर काय? दोनास पाच आहे, दोनास पाच आहे. नाथच्या जन्माच्या वेळी हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. पहा, गणितीय भाषा समजून घ्या. नाथच्या जन्माच्या वेळी आईचं वय किती? सत्तावीस वर्ष होतं. नाथच्या जन्माच्या वेळी आईचं वय सत्तावीस वर्ष होतं. याचाच अर्थ ज्यावेळेस मित्रांनो नाथचा जन्म झाला त्यावेळेस आईचं वय सत्तावीस होतं, म्हणजे त्यावेळेस नाथचं वय काय झिरो असणार, म्हणजे दोघांच्या वयाचा फरक आहे सत्तावीस. हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे. म्हणजे यांची वजाबाकी झाली मित्रांनो या ठिकाणी सत्तावीस.
ठीक आहे. आता पाचमधून जर आपण दोन जर काढले तर बाकी किती उरते मित्रांनो? तीन उरते. मग या तीननं काय करायचं? या सत्तावीसला भागून घ्यायचं. तीननं भागल्याच्या नंतर भाग कितीचा जाणार? तीन एक तीन, तीन नव्वा सत्तावीस, आला या ठिकाणी नऊ. मग आता काय करायचं? आपल्याला काय विचारलं? नाथाचं वय. तर नाथचं आजचं वय किती दिले? दोन दिले. मग नऊ गुणाकारामध्ये दोन दोन जर केला तर नऊ दोन्ही अठरा, नाथचं वय अठरा वर्षे. आपल्याला जर आईचं वय काढा असं जर विचारलं, आईचं आजचं वय काढा असं जर विचारलं तर आईचं आजच्या गुणाचं प्रमाण किती आहे? पाच आहे. मग नऊ गुणाकारामध्ये जर पाच जर केला तर नवा पाच येणार मित्रांनो पंचेचाळीस. म्हणजेच नाथचं आजचं वय अठरा वर्षे आणि आईचं आजचं वय आहे पंचेचाळीस वर्षे. आता या ठिकाणी परत एकदा तुम्हाला सांगतो, परत तुम्हाला सांगणार नाही, लक्ष द्या. पहा, नाथचं आजचं वय किती आहे? नाथ आणि त्याची आई. आजच्या वयाचे गुणोत्तर किती आहे? म्हणजे आजचं वयाचं गुणोत्तर आहे नाथचं दोन आणि आईचं आहे पाच. आणि सत्तावीस वर्षे ज्यावेळेस त्याच्या आईचं वय होतं त्यावेळेस नाथचं वय झिरो असणार, कारण की नुकताच नाथचा जन्म झाला होता. मग या दोघांच्या वयातील फरक किती आहे मित्रांनो? सत्तावीस आहे. मग या सत्तावीसचा फरक सांगितला म्हणून या दोघांची वजाबाकी केली, पाचची आणि दोनची, म्हणजे आजच्या गुणोत्तराची. आजच्या गुणोत्तराची व आजच्या गुणोत्तराची वजाबाकी केल्याच्या नंतर आली मित्रांनो तीन. मग या तीननं काय केलं आपण? या सत्तावीसला भागून घेतलं. सत्तावीसला भागल्याच्या नंतर भागाकार कितीचा गेला? नऊचा गेला. आता नऊचा गेल्याच्या नंतर आपल्याला नाथचं वय विचारलं म्हणून नाथचं आजच्या वयाचं गुणोत्तर किती आहे? दोन आहे. म्हणून नऊ गुणाकारामध्ये दोन जर केला तर ते येते अठरा, म्हणजे नाथचं वय आजचं अठरा आणि आईचं वयाचं गुणोत्तर आहे पाच. मग पाच आणि गुणाकारामध्ये नऊ जर केला तर पाच नवा पंचेचाळीस, याचा अर्थ आईचं वय पंचेचाळीस वर्ष आणि नाथचं आजचं वय अठरा वर्षे. I hope he concept तुमची क्लिअर झाली असेल. यामध्ये पहा गुणोत्तर आणि वयवारी हे मिक्समध्ये तुम्हाला विचारलेलं आहे. पुढे पहा, पवन व संजय यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास चार आहे. आणखी आठ वर्षांनी त्यांच्या वयाचे गुणोत्तर चारास पाच होईल, तर पवनचे आजचे वय किती? पहा, अशाच टाईपचे सुद्धा गणित आपण मागच्या भागामध्ये पाहिले, तो भाग पाहून घ्या. ज्या विद्यार्थ्यांनी तो भाग पाहिला चांगला पाहिला त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी हे जमणार आहे. पहा, पवन आणि संजय ज्यावेळेस तुम्हाला दोन गुणोत्तर दिले जातात त्यावेळेस गुणोत्तर कशा स्वरूपामध्ये लिहिलं असतं तर अंश आणि छेदाच्या स्वरूपामध्ये गुणोत्तर लिहायचं असतं. हे तुम्हाला मी यापूर्वीसुद्धा सांगितलेलं होतं. या ठिकाणी सुद्धा दोन गुणोत्तर दिलेले आहेत. पहा, या ठिकाणी सुद्धा दोन गुणोत्तर दिले, त्यामुळे या ठिकाणी पहा आता आपण काय करूयात मित्रांनो, हे जे काय पहिलं गुणोत्तर दिलेलं आहे या ठिकाणी पहा पवन, पवनच्या नंतर संजय. ठीक आहे, आता काय करूयात, पवनचं गुणोत्तर किती आहे? तीन, संजयचं गुणोत्तर किती आहे? आजचं चार आहे, हे आजचं आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये काय करायचं, आणखी आठ वर्षानंतर म्हणजे याच्यामध्ये प्लस आठ करा आणि याच्यामध्ये सुद्धा प्लस आठ करा. आता आणखी आठ वर्षाच्या नंतर म्हणजे त्यामध्ये जर आपण आठ वर्ष जर मिळवलं त्यांच्या वयाचं गुणोत्तर किती? चारास पाच होते, चारास पाच. आता यांना तिरपा गुणाकार करायचा आहे, म्हणजे या पाचचा गुणाकार तीन गुण तीन एक्स गुणाकारामध्ये आठमध्ये करायचा, त्याच्यानंतर ह्या चारचा गुणाकार चार एक्स प्लस आठ बरोबर करायचा आहे. मग काय करूयात आपण, पाचचा गुणाकार या ठिकाणी तीन एक्स प्लस आठ बरोबर करूया. मग पहा पाच त्रिक पंधरा एक्स जशास तसा प्लस पंचाठ चाळीस आता ह्या चारचा गुणाकार चार गुणा चार यक्स प्लस आठ बरोबर करूयात. तर पहा चार चौक सोळा, सोळा यक्स प्लस चार आठ बत्तीस झालं बत्तीस. आता काय करायचं पाहे, चार या ठिकाणी पंधरा यक्स आणि सोळा यक्स यांची होईल वजाबाकी, म्हणजेच राहणार यक्स, कारण की पंधरामधून सोळामधून पंधरा गेल्याच्या नंतर फक्त एकच राहतो म्हणजे यक्स राहिला. त्याच्यानंतर या चाळीसमधून आपण बत्तीस मायनस करूया, राहिला मित्रांनो आठ, म्हणजे यक्सची किंमत किती आली या ठिकाणी आठ आली. आता काय विचार पहा, तर पवनचे आजचे वय किती, पवनचे आजचे वय आपल्याला विचार आहे. मग पवनच्या आजच्या वयाचा अंक किती दिलेला आहे, गुणोत्तर आहे चार, तीन आहे सॉरी, पवनच्या आजच्या वयाचं गुणोत्तर आहे तीन आणि संजयच्या आजच्या वयाचं गुणोत्तर आहे चार. आपल्याला विचारलं कोणाचं वय, पवनचं वय. मग पवनचं वय आजचं किती दिलेलं आहे, तीन दिलेलं आहे. पवनच्या आजच्या वयाचं गुणोत्तर किती आहे, तीन, म्हणजे आठ गुणाकारामध्ये तीन जर केला तर आठ त्रिक चोवीस, म्हणजेच याचा अर्थ पवनचं आजचं वय असणार मित्रांनो चोवीस वर्षे. पवनचं आजचं वय किती असणार, चोवीस वर्षे. म्हणजे या ठिकाणी पवन व संजय यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर तीनास चार आहे. आणखी आठ वर्षांनी त्यांच्या वयाचे गुणोत्तर चारास पाच होईल. तर पवनचे आजचे वय किती, तर पवनचे आजचे वय आहे मित्रांनो या ठिकाणी चोवीस वर्षे आणि संजयचं जर वय वय विचारलं तर आठ गुणाकारामध्ये चार करा, आठ चौक बत्तीस, संजयचे वय असणार बत्तीस वर्षे. अशा स्वरूपामध्ये आपल्याला हे गणित सोडायचं आहे वयवारी आणि या ठिकाणी पुढचं भागीदारीच्या टाईपवर आधारित हे गणित असणार आहे. त्यामुळे पुढचे जे काय वयवारी आणि भागीदारी टॉपिक हे तुम्हाला इझी जाणार आहेत हे गणित तुम्ही सोडवल्याच्या नंतर किंवा व्यवस्थित लक्ष दिल्याच्या नंतर. आता पहा या ठिकाणी दोन संख्येचे गुणोत्तर तीन दोन आहे, त्यांच्या वर्गातील फरक पहा, त्यांच्या वर्गातील फरक पंचेचाळीस आहे, तर त्या संख्या आपल्याला या ठिकाणी काढायच्या आहेत. आता हा सुद्धा गणित खूप सोपं आहे मित्रांनो, काय करायचं पहा, दोन संख्येचे गुणोत्तर किती आहे मित्रांनो, तीन प्लस दोन यक्स आहे. त्यांच्या सॉरी आपल्याला बेरीज नाही का, त्यांच्या वर्गातील फरक सांगितला, आपल्याला फरक विचारलेला आहे, आपल्याला फरक दिलेला आहे, म्हणून तीन एक्स मायनस दोन एक्स हा जो काय फरक दिलेला आहे हा फरक कशातला दिला पहा, या दोन संख्येच्या वर्गातील फरक आहे, म्हणजेच या ठिकाणी याचा सुद्धा वर्ग आणि याचा सुद्धा वर्ग, म्हणजे तीनचा वर्ग किती झाला नऊ एक्स वर्ग मायनस दोनचा वर्ग झाला चार एक्स वर्ग बरोबर झाला पंचेचाळीस. ही झाली आपली गणितातील मांडणी. मग आता पहा या ठिकाणी नऊ नऊ एक्स आणि या ठिकाणी चार एक्स, म्हणजे नऊ एक्समधून चार एक्स जर गेला त्यानंतर राहतो मित्रांनो पाच एक्स वर्ग, पाच एक्स वर्ग राहतो आणि बरोबर किती झाला पंचेचाळीस. आता या ठिकाणी जे काय पाच आहेत गुणाकारामध्ये इकडे गेल्याच्या नंतर भागाकारामध्ये जातील, म्हणजे या ठिकाणी झाला पाच, पाच एक पाच, पाच नऊ पंचेचाळीस, म्हणजे एक्स वर्ग बरोबर नऊ, नऊ की कोण्या संख्येचा वर्ग आहे नऊ आहे, तीनचा वर्ग, याचा अर्थ एक्स बरोबर किती आलं, एक्स बरोबर आलं तीन. मग एक्स बरोबर तीन आल्याच्या नंतर आता काय करायचं, तर या तर त्या संख्या आपल्याला काढायच्या आहेत. म्हणजेच याचा अर्थ पहिली संख्या आहे मित्रांनो पहा तीन एक्स, तीन एक्स आहे याचा अर्थ पहिली संख्या आहे नऊ, दुसरी संख्या आहे दोन एक्स, याचा अर्थ दुसरी संख्या आहे या ठिकाणी छत्तीस, सहा सहा छत्तीस, सॉरी दुसरी संख्या काय या ठिकाणी सहा, कारण की तीन गुणाकारामध्ये दोन जर केलं तर बेत्रिक सहा, म्हणजे पहिली संख्या आहे नऊ आणि दुसरी संख्या आहे मित्रांनो या ठिकाणी छत्तीस. या ठिकाणी दोन्ही सध्या संख्या आपल्याला मिळाली, कशा काढल्या तर या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. पुढचं गणित पाहता, सोळा व चार या संख्येचा भूमितीय मध्य काढा. आता भूमितीय मध्य काढायचा याचा अर्थ काय, म्हणजे मिक्स स्वरूपाचे गणित आहे, कारण की आपण या ठिकाणी ऑलरेडी घेतलेले, त्यामुळे या ठिकाणी याचं उत्तर तुम्हाला येणं गरजेचं आहे. आता पहा, दोन संख्येत सोळा व चार या संख्येचा भूमितीय मध्य आपल्याला काढायचे. भूमितीय मध्य काढायचा याचा अर्थ मधली संख्या काढायची आणि तीन संख्या ज्यावेळेस प्रमाणामध्ये असतील, म्हणजे पहा या ठिकाणी सोळा ही एक संख्या आहे, त्याच्यानंतर मधली संख्या आपल्याला माहीत नाही ती काढायची आणि या ठिकाणी चार दिलेले आहे. तर आपल्याला काय विचारायचं, भूमितीय मध्य काढा म्हणजे मधली संख्या काढा, म्हणजे या तिन्ही सुद्धा संख्या काय प्रमाणामध्ये आहेत. म्हणजेच मग तुम्हाला काय सांगितलं, ज्यावेळेस तीन संख्या प्रमाणामध्ये असतात त्यावेळेस मध्यपदाचा वर्ग मध्यपदाचा वर्ग बरोबर अंत्यपदाचा काय होतो, गुणाकार होत असतो. अंत्यपदाचा काय होतो, गुणाकार होतो. मग गुणाकार करा, सोळ चौक चौसष्ट म्हणजे एक्स वर्ग बरोबर झाला मित्रांनो चौसष्ट. आता याचं वर्गमूळ जर काढलं, पहा एक्सची किंमत जर काढायची तर एक्सचं वर्गमूळ जर काढलं तर आलं एक्स. आता चौसष्टचं वर्गमूळ जर काढलं तर पहा आठ येते, कारण की आठ गुणाकारमध्ये आठ जर केलं तर आठ आठ चौसष्ट, म्हणजेच या ठिकाणी एक्सचा वर्ग एक्सचा वर्ग या ठिकाणी जे काय आहे तो काढून जर टाकला तर एक्स मूळ आलं एक्स, आणि चौसष्ट कोण्या संख्येचा वर्ग आहे तर तो आठचा वर्ग आहे, म्हणून याचं उत्तर आहे आठ. म्हणजेच सोळा व चार या संख्येचा भूमितीय मध्य किती असणार तर तो आहे मित्रांनो या ठिकाणी आठ, यांचा भूमितीय मध्य आठ असणार आहे. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी चौसष्ट या ठिकाणी जे काय आलं तर याचं वर्गमूळ आपण घेतलेलं आहे, वर्गमूळ आलं या ठिकाणी आठ. अशा स्वरूपामध्ये तुम्हाला भूमितीय मध्य काढायचा आहे. एका माणसाने मरणोत्तर दोन भावांना व दोन बहिणींना रक्कम ठेवली, ती रक्कम नऊ हजार रुपये होती, तर त्या रकमेचे समान वाटप कसे असेल किंवा किती असेल. आता या ठिकाणी पहा, दोन भाऊ आहेत, दोन बहिणी आहेत. आता दोन भाऊ आणि दोन बहिणीमध्ये जो काही व्यक्ती होता किंवा त्यांचा वडील होता, आपण वडील मानूयात. या वडिलांनी काय केलं, आपल्या दोन मुलं आणि दोन मुलीसाठी किती नऊ हजार रुपये ठेवले आणि तो काय झाला, त्याचा मृत्यू झाला किंवा तो मरून गेला. ठीक आहे, नऊ हजार रुपये ठेवले. मग आता हे जे दोन मुलं आणि दोन मुलीमध्ये आता हे नऊ हजार रुपये समान वाटायचे, म्हणजे कोणालाही रुपया जास्त नको आणि कोणाला रुपया कमी नको. तर आता हे समान वाटप करायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, मग यांनी काय सांगितलं, बा समान वाटप कसे होईल, म्हणजे प्रत्येकाला नेमके किती रुपये येतील. मग काय करायचं, दोन भाऊ आहेत, दोन बहिणी आहेत, म्हणजे दोन आणि दोन किती झाले चार, याला चारनं भागून घेऊयात, कारण की याचे चार वाटे पडणार. ह्या नऊचे किती चार हिस्से पडणार आहेत. पहा, दोन बहिणीचे दोन आणि दोन भावाचे दोन, म्हणजे चार हिस्से या ठिकाणी पडणार आहेत. मग चारनं जर आपण याला जर भाग जर दिला तर भाग कितीचा जाईल, पाच चार एक चार, चार दोन्ही आठ, नवामधून आठ गेल्याच्या नंतर एक राहिला झाला दहा, परत चार एक चार, चार दोन्ही आठ, चार दोन्ही आठ, परत राहिला मित्रांनो दहामधून दोन गेला, दहामधून आठ गेला दोन राहिला झाला वीस, परत चार एक चार, चार पंचे वीस आणि हा शून्य जसा तसा, म्हणजे दोन हजार दोनशे पन्नास रुपये प्रत्येकाच्या वाट्याला येणार आहेत. पहा, दोन हजार दोनशे पन्नास रुपये या ठिकाणी प्रत्येकाच्या वाट्याला येणार आहेत. अशा स्वरूपामध्ये हे गणित तुम्हाला सोडावं लागणार आहे, म्हणजे दोन हजार दोनशे पन्नास रुपये या ठिकाणी प्रत्येकाच्या वाट्याला येणार आहेत. आशा करतो हे गणितसुद्धा तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेलं असेल. पुढचं गणित पाहता, अ व ब यांच्या पगाराचे गुणोत्तर, अ आणि ब दोन भाऊ आहेत किंवा दोन व्यक्ती आहेत, मित्र आहेत, यांच्या पगाराचं गुणोत्तर किती आहे? अचं चार आणि बचं तीन आहे. ब व क यांच्या पगाराचे गुणोत्तर किती आहे? दोन आस तीन, म्हणजे बचं दोन आहे आणि कचं तीन आहे. जर कचा पगार सातशे वीस रुपये असेल तर अचा पगार आपल्याला काढायचा आहे. व्हेरी I am P असलेला प्रश्न आहे, अचा पगार आपल्याला काढायचा आहे. आता अचा पगार काढायचा कसा? दिलेल्या माहितीवरून आपल्याला अचा पगार काढायचा आहे. सर्वप्रथम लिहून घ्या अ ब क. झिगझॅग पद्धत मी तुम्हाला सांगितली होती बा, झिगझॅग पद्धत. मग पहा अ आणि ब यांचं गुणोत्तर किती आहे? अचं आहे चार, बचं आहे तीन. दुसऱ्यामध्ये काय दिलेलं आहे? आणि ब व क याचे गुणोत्तर दोन आस तीन आहे, म्हणजे बचं दोन आहे, बचं किती आहे या ठिकाणी पहा, बचं आहे दोन, बच्या खाली लिहिल्या बचं आहे दोन, नाहीतर बचं गुणोत्तर अच्या खाली लिहिले चुकून जाईल. बचं गुणोत्तर किती आहे मित्रांनो? दोन, म्हणजेच बच्या खाली आपण या ठिकाणी दोन लिहिला. त्याच्यानंतर कचं गुणोत्तर किती आहे? तीन, कचं गुणोत्तर तीन आहे म्हणजे कच्या खालीच आपल्याला तीन लिहायचं आहे. ठीक आहे. आता याचा झिगझॅग गुणाकार, झिगझॅग गुणाकार म्हणजे चारचा गुणाकार दोन सोबत जर केला तर चार दोन्ही आठ, परत तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ. आता काय करायचं, कुठल्या कुठल्या या तीन संख्येला कुठल्या एका संख्येने भाग जाईल का? नाही जाणार. दोन जर भाग जर दिला तर आठला जाईल आणि सहाला जाईल, नऊला जाणार नाही. तीन जर दिला तर सहाला जाईल, न नऊला जाईल, मात्र आठला जाणार नाही. म्हणून या ठिकाणी काय दिलेलं आपल्याला पहा, अचं प्रमाण आहे आठ, बचं प्रमाण आहे सहा, कचं प्रमाण आहे नऊ. आणि आपल्याला काय दिलं आता? कचा पगार, कचा पगार किती दिला आहे? सातशे वीस, म्हणजे कचं प्रमाण किती आहे? नऊ, म्हणजे नऊ बरोबर सातशे वीस. तर आपल्याला विचारलं कोणाचं? अ, अचं प्रमाण किती आहे? आठ बरोबर किती? याचा करायचा आता आपल्याला तिरपा गुणाकार. तिरपा गुणाकार करायचा म्हणजेच काय, सातशे वीस सोबत या ठिकाणी आठचा गुणाकार करावा लागेल आणि हे नऊ या ठिकाणी भागाकारामध्ये जातील, म्हणजे नऊ आठ बहात्तर, आठ आठ चौसष्ट, आठ आठ चौसष्ट हा शून्य, म्हणजे याचा अर्थ अचा पगार असणार सहाशे चाळीस रुपये. किती असणार मित्रांनो? अचा पगार सहाशे चाळीस रुपये या ठिकाणी असणार आहे. म्हणजे अ व ब यांच्या पगाराचे गुणोत्तर चारास तीन आहे आणि ब व क यांच्या पगाराचे गुणोत्तर दोनास तीन आहे. जर कचा पगार सातशे वीस रुपये असेल तर अचा पगार किती? तर अचा पगार या ठिकाणी सहाशे चाळीस रुपये असणार आहे. आता पुढचं गणित पहा मित्रांनो. गजूने रोज सहा तास याप्रमाणे पाच दिवस काम केले व संजूने रोज चार तास याप्रमाणे आठ दिवस काम केले. त्यांनी त्यांची एकूण मजुरी तीनशे दहा रुपये असेल तर मजुरांना किती रुपये मिळतील? अशा स्वरूपाचं गणित आपल्याला दिलेलं आहे. तर हे गणित मित्रांनो आपण आता पुढच्या भागामध्ये पाहूयात. आपला व्हिडिओ जवळपास पंधरा मिनिटाच्या ठिकाणी झालेला आहे. मित्रांनो पुढच्या भागामध्ये आपण सातपासून पुढचे या ठिकाणी स्टार्ट करणार आहोत. मागचे भाग तुम्हाला व्यवस्थितरित्या समजला असेल तर पुढचा भाग या ठिकाणी स्टार्ट करण्याच्या पूर्वी तुम्ही दोनदा तीन वेळेस मागच्या व्हिडिओचा सराव करा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि पुढचा जो काय भाग असणार आहे तो गुणोत्तर प्रमाणमधला शेवटचा भाग आपला या ठिकाणी असणार आहे. अजून आपले सहा ते सात गणित राहिले ते पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. Thank you, धन्यवाद.